MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Malipura येथे घरात घुसून तरुणावर प्राणघातक हल्ला, दोन हल्लेखोर ताब्यात, तरुणाची प्रकृती गंभीर. वणी शहरातील वामनघाट रोड घरसंसार परिसराच्या बाजूच्या मागील गल्लीत वास्तव्यास असलेल्या एका तरुणावर सशस्त्र जीवघेणा हल्ला केल्याची घटना 1 डिसेंबरला सकाळी 9 वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेतील दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून प्रकृती गंभीर असलेल्या युवकाला नागपूर येथे रेफर करण्यात आले आहे. प्रणय मुकुंद मुणे, अंदाजे वय वर्ष 23, राहणार माळीपुरा असे हल्ल्यात गंभीर जखमीचे नाव आहे. आरोपीने धारदार शस्त्राने घरात घुसून त्याच्या गळ्यावर जीवघेणा वार करून सशस्त्र हल्ला केलाय. प्रणयला उपचारासाठी वणीत प्रथम ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचारानंतर नागपूर येथे रवाना केले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पाहणी करून जखमीला नागपूरला पाठवले आहे. हल्लेखोर हे हिंगणघाट, वर्धा जिल्हा येथील असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर युवकांवर हल्ला का केला हे पोलीस तपासातून समोर येणार असून तुर्तास वणी शहरात या धक्कादायक घटनेने एकच खळबळ उडाली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.